आपल्या समाजाचे ज्येष्ठ साहित्यिक आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने विद्रोही चळवळीतून आदिवासी समाजाला न्याय देण्याचं काम केलं ते आमचे मार्गदर्शक आदरणीय वारुदादा सोनवणे साहेब आणि सगळ्यांचे काही नाव घेत नाही त्यांची सर्व टीम. आज आदिवासी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात घुसखोरी होते. त्या घुसखोरीच्या विरोधात आदिवासींचं आरक्षण अबाधित राहावं, आदिवासी आरक्षणाला संरक्षण मिळावं, त्यामुळे जे आपण तुम्ही लोकांनी जी मिटिंग आयोजित केली तो महामोर्चा, जे आदिवासींचं आपण मोर्चा म्हणायचंच नाही, उलगुलानच म्हटलं पाहिजे आपण सगळ्यांनी, कारण दादांचाच शब्द आहे. दादांनी त्या माध्यमातून मोठे उलगुलानचे चांगले हे केलेले आहे. तर हां
बिरसांचं आहे तो. बिरसांचं उलगुलान.
काय
क्रांतीचं, क्रांती
बिरसा मुंडाचे शब्द आहेत.
हो, कारण ते उलगुलान ते आपलं आहे.
बिरसा मुंडाचा.
आपलं.
हा, आणि आपली गोष्ट कोणी चोरू शकत नाही. पण काय काय लोक चोऱ्या करायचा प्रयत्न करतात. परंतु मी नंदुरबार जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधवांना हेच सांगेन, आज मी जयदादा वळवीवरती जो मोठा आघात झाला त्यांचा जाणून बुजून समाजासाठी लढत असणाऱ्या एका समाजसेवकाचा, एक आदिवासी योद्ध्याचा जाणून बुजून काहीतरी कट कारस्थान रचून त्यांचा खून करून टाकला. कारण असे समाजसेवक आदिवासी समाजात निर्माण होऊ नये म्हणून, त्यामुळे त्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. SP साहेबांना भेटलो, तिथं सकारात्मक चर्चा झाली आणि आरोपींना फाशी सजा व्हावी, त्याच्यावरती मोका लावा ही मागणी आम्ही केली आणि जास्तीत जास्त गुन्हे कसे दाखल करता येतील यासाठी त्यांनी सकारात्मक चर्चा केली. ॲट्रॉसिटी दाखल झाली, मर्डरचा गुन्हा दाखल झाला आहे, त्याच्यावर हल्ला केला तो हाफ मर्डरचा गुन्हा दाखल झाला आहे, ते त्या बाजूने ते तपास करतात. परंतु आता काही 2 दिवसांनी एक मोर्चा आहे, 24 तारखेला नंदुरबार शहरामध्ये मूक मोर्चाचं आयोजन केलं त्या निषेधार्थ. तर सर्व समाज बांधवांनी शांततेच्या मार्गाने तो मोर्चा पार पाडावा. कोणीही कोणत्या गाडीवर दगडफेक करू नये, कोणीही आंदोलनाला गालबोट लागेल असं कधी उद्रेक करू नये. कारण जो तपास चालू आहे जयदादाचा, तो तपास योग्यरित्या चालू आहे. कारण त्या तपासाला वेगळं वळण लागू नये, कारण तो तपास राहायचा बाजूला, एखाद्याने करायचे रिकामे उद्योग कोणाच्या तरी सांगण्यावरून आणि सगळा तपास तिकडे जाईल. आपल्याला जो न्याय पाहिजे तो मिळाला पाहिजे, त्यासाठी आपण पोलीस प्रशासनाला सहकार्य करूया आणि तो मोर्चा शांततेने काढावा. अजून सांगायचं म्हटलं, आज वारू दादा वगैरे सगळ्या टीमनी आज चांगली मिटिंग घेतली की माझ्या माहितीनुसार मी जो अभ्यास केला त्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, जो देशाचा मूळ मालक आहे, आपण देशाचे मूळ मालक आहेत, आदिवासींना कोणता धर्म नाही, निसर्ग पूजक आहे आपण. परंतु जे बाहेरच्या देशातून आलेले लोक आहेत इतर समाजाचे, ते मूळ मालकावरती अन्याय अत्याचार करायचा प्रयत्न करतात आणि तरी आपण अन्याय सहन करतोय. हे खूप वाईट परिस्थिती आहे. आपल्या ताटातलं खाण्याचा प्रयत्न करतात लोक, तरी आपण आपलं ताट त्यांच्या पुढं सरकून देण्याचा प्रयत्न करतोय. मी देशामध्ये फिरत असताना दादांते देशात फिरतात. मणिपूरला जी घटना घडली, म्यानमारचे लोक मणिपूरमध्ये आले, तिथं स्थायिक झाले आणि आदिवासी समाजाचे आरक्षण मागायला लागले खनिज संपत्तीसाठी, जल जंगल जमिनीसाठी. तसंच हा अफगाणिस्तानामधला जो गोर बंजारा समाज आहे, अफगाणिस्तानात गोर माउंट प्रदेश आहे, त्या गोर माउंट प्रदेशातून अफगाणिस्तानातल्या तो बंजारा समाजाचा उगम झाला. व्यापार करत करत राजस्थान मार्गे प्रत्येक भारतातल्या प्रत्येक राज्यात छोट्या छोट्या वस्त्या करून राहिले, भटकत भटकत आले ते भटकणारे. बाहेरच्या देशांमध्ये बी त्यांचं वास्तव्य आहे. हे खूप धनदांडगे पैशावाले. त्यांनी तेलंगणा आंध्र प्रदेशमध्ये आदिवासींच्या जमीनचं मोठं शोषण केलेलं आहे. ते तेलंगणा ते म्हणतात ना, हैदराबादच्या गॅजेटच्या माध्यमातून आम्हाला आरक्षण पाहिजे. हैदराबादच्या गॅजेटमध्ये कुठे त्यांचा उल्लेख नाही का तुम्ही ST येते. परंतु तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात STचं रिझर्वेशन त्यांना मिळाले, ते बेकायदेशीर आहे. तिथले आदिवासी लोक त्यांना विरोध करतात, आमच्यातून या बंजारांना हाकला. परंतु ते मराठवाड्यापर्यंत सरकले, आपल्या भागात जास्त आले नाही ते. परंतु आता बाहेरच्या देशातले लोक आपल्या देशात येऊन त्या मूळ मालकाच्या ताटाचा खाण्याचा प्रयत्न करतात, तरी आपण झोपलेलो आहे. आपल्या आमदार खासदारांकडून तुम्ही अपेक्षा करूच नका. दादांसमोर सांगतोय, दादांनीच आमच्यासारखे कार्यकर्ते घडवले. परंतु आपले आमदार खासदार दिल्लीमध्ये जर खासदार लोक, 4 खासदार आहेत आपले, ते दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये बोलले असते. 25 आमदार नाही, 26 आमदार आहेत आता आपले, ते विधानभवनामध्ये जर मुद्दे मांडले असते, आपल्याला आंदोलनाची वेळ आली नसती. हे त्या त्या पक्षाचे गुलाम झालेत, त्या त्या पक्षाचे ठेकेदार झालेत. आणि अजून एक काही समाजकंटक आहेत, काही जातीवादी आहेत, त्यांच्या छत्रखाली गुलामगिरी करतात हे लोक, त्यांच्या ताटाखालचं मांजर आहेत हे लोक. म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु आदिवासींना अजूनही स्वातंत्र्य मिळालं नाही, कारण आपले जे आमदार खासदार आहेत ते काही लोकांचे गुलाम झाले, ते त्या गुलामगिरीत आहेत. ते जोपर्यंत त्या काही लोकांच्या गुलामगिरीतून बाहेर येत नाही तोपर्यंत समाजाला दिशा मिळणार नाही आणि समाजाचा हिताचा निर्णय ते ठेवणार नाही आणि समाजासाठी ते लढणार नाही. त्यामुळे यांच्या भरोश्यावरती न राहता आपल्याला समाजाने हे आंदोलन हातात घ्यावं आणि समाजाने समाजाची बांधिलकी म्हणून पक्षवाद, संघटनवाद, गटतट ते सगळे वाद विसरून नंदुरबारमध्ये लाखोच्या संख्येने तुम्ही लोक आले पाहिजे. कारण ही एकटी लढाई वारुदादाची नाही, ही एकटी लढाई जेलसिंग सरांची नाही, एकटी लढाई सरांची नाही, एकटी लढाई तुम्ही आज मिटिंग केली तुमची नाही. तुम्ही एक निमित्त आहे, मी एक निमित्त आहे, परंतु पाठीमागं लाखोच्या संख्येने, करोडो संख्येने समाज आहे. त्याचा विचार करून तुम्ही मिटिंग घेतलेली आहे. कारण त्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे, त्या समाजाचं अस्तित्व धोक्यात आलंय ते वाचलं पाहिजे अस्तित्व. तरी आपण फक्त सोशल मीडियावरतीच जनजागृती करतो, सोशल मीडियाच्या बाहेर येतच नाही. सोशल मीडियावरती जागृत राहिलं पाहिजे. जसे आपण सोशल मीडियावर जागृत राहतो ना, तसेच नंदुरबारला 24ला जो मूक मोर्चा होणार त्याच्यात आणि नंतर 6 का 7 तारखेला, 6-7 तारखेला, 6 ना 7 तारखेला जे आदिवासीचं उलगुलान आहे तुमच्या अस्तित्वासाठी, त्याच्यात लोकांनी सगळ्यांनी घर कुलूप लावून प्रत्येकाने फॅमिलीसह परिवारासह या नंदुरबार शहरामध्ये आलं पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे आदिवासी या देशाचा मालक आहे.
6 तारीख, 7, 7, 7.
आमच्या ताटातलं जर कोणी घेत असेल, आमच्या ताटाला कोणी हात लावत असेल तर ताटाला हात लावणाऱ्याचे हात छाटण्याची ताकद हे आमच्या आदिवासी बांधवांमध्ये. आदिवासी आरक्षणाने जर कोणी डोळे वाटवून पाहत असेल ते डोळे काढायची आदिवासी ताकद आहे. हे त्या नंदुरबार जिल्ह्याच्या माध्यमातून संपूर्ण देशात संदेश गेला पाहिजे. त्यासाठी घराघरातून प्रत्येकाने नातेवाईकांच्या तिथं आपण कार्यक्रमाला जातो लग्न सोहळ्यांना, तेव्हा विचार करत नाही खिशात पैसे आहे का नाही. ही तुमची अस्तित्वाची हक्काची लढाई आहे. आरक्षण वाचलं तर तुम्ही वाचणार आहे, नाहीतर त्या बंजारा आणि धनगरांच्या खाली आहे ना आपल्या त्यांच्या मेंढ्या शेळ्या ओढावं लागतील, ही परिस्थिती. त्यामुळं प्रत्येकाने घराला कुलूप लावून सगळ्या गावामध्ये एकाही माणसाला राहायचं नाही, सगळ्यांनी नंदुरबार शहरामध्ये येऊन सगळ्या देशाला दाखवू द्यायचंय बघा. कारण त्या नंदुरबारपासूनच खऱ्या अर्थाने राजकारणाची सुरुवात होती, समाजकारणाची सुरुवात होती आणि आदिवासीच्या आंदोलन.